Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी काही नागपूर बोर्डासाठी म्हाडाची लॉटरी निघालेली होती 2024, तिची जी काही फायनल लिस्ट आहे ती पब्लिश झालेली आहे. त्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. जी काही Mhada Lottery Nagpurची अंतिम यादीमध्ये कुठल्या प्रकल्पासाठी किती अर्ज आलेले आहे ते आपण कॅटेगरीनुसार बघणार आहोत. कोणत्या कॅटेगरीला किती घरे उपलब्ध होती आणि त्यासाठी किती अर्ज आलेले आहे याबद्दलच थोडक्यात माहिती बघूया. तर चला, सर्वप्रथम आपण म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन टोटल किती ॲप्लिकेशन आलेले आहे ते चेक करूयात. बघा तर मित्रांनो, आपण म्हाडाच्या साईटला आलेलो आहोत. इथे 3 डॉट दिलेले आहे, त्यावरती क्लिक करायचं. नंतर इथे पब्लिश ॲप्लिकेशनचं ऑप्शन आपल्याला दिसतं, त्यावरती क्लिक करायचं सिम्पल. तर इथे बघा, 4 नंबरला नागपूर बोर्डाची जी काही लॉटरी आहे तिची फायनल लिस्ट पब्लिश झालेली आहे. बघा, इथे दिलेलं आहे. आपण ग्रीन कलरच्या बटनावर क्लिक करून त्या लिस्टमध्ये टोटल किती अर्ज आलेले आहेत ते बघूयात. बघा, आपण स्क्रोल डाऊन करून घेऊ. बघा मित्रांनो, टोटल 195 अर्ज इथे आलेले आहे Mhada Lottery Nagpurसाठी. हे बघा मित्रांनो, आपला पहिला स्कीम क्रमांक आहे 187. तिथे टोटल 72 घरे उपलब्ध होते आणि त्यासाठी टोटल किती अर्ज आलेले आहे ते सुद्धा आपण बघूया. इथे प्रत्येक कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध होती. तर चला बघूया आपण. बघा, स्कीम नंबर 187, तिथे टोटल 72 घरे उपलब्ध होती. 72 घरांसाठी टोटल तिथे 80 अर्ज आलेले आहेत. तर आता आपण कॅटेगरीनुसार बघूया कोणत्या कॅटेगरीसाठी किती अर्ज आलेले आहे. बघा, इथे CGDF कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आणि DT कॅटेगरीसाठी एक अर्ज आलेले आहे आणि एकच घर तिथे उपलब्ध होतं. म्हणजे इथे विनर हा नॉन म्हणजे लॉटरी निघण्याच्या अगोदर इथे विनर ठरलेला आहे. आता बघा, GP general पब्लिकसाठी टोटल 38 घरे इथे उपलब्ध होते आणि टोटल अर्ज आलेले आहेत 55. बाकी जनरलिस्टसाठी, आर्टिस्टसाठी इथे एकही अर्ज आलेला नाही. MP MLAसाठी सुद्धा एकही अर्ज इथे आलेला नाही. NT कॅटेगरीसाठी एक सदनिका उपलब्ध होती आणि तिथे एक अर्ज आलेला आहे. PH physical हँडिकॅपसाठी 2 घरे तिथे उपलब्ध होते आणि 2 अर्ज तिथे आलेले आहेत. आणि SC कॅटेगरीसाठी 8 घरे तिथे उपलब्ध होती आणि टोटल अर्ज आलेले आहेत 18. SG कॅटेगरीसाठी 4 घरे उपलब्ध होते आणि तिथे अर्ज आलेले आहेत 2. ST कॅटेगरीसाठी सुद्धा तिथे 4 घरे उपलब्ध होती, पण तिथे अर्ज आलेला आहे फक्त 1. आणि म्हाडा एम्प्लॉईसाठी तिथे एकही अर्ज आलेला नाही आहे.
तर आता आपण बघूया स्कीम क्रमांक 231, Mhada city, Subhash road, Nagpur. तिथे टोटल 224 घरे उपलब्ध होती. आता बघूया आपण 224 घरांसाठी किती अर्ज आलेले आहे. बघा, इथे 224 घरे उपलब्ध होते आणि टोटल इथे अर्ज आलेले आहे फक्त 57. तर आता बघूया आपण कोणत्या कॅटेगरीसाठी किती अर्ज आलेले. बघा, हे बाकीच्या कॅटेगरीसाठी तिथे अर्ज आलेले नाही, ते काही आपण आता म्हणजे पूर्ण रीड नाही करणार, फक्त त्या कॅटेगरीसाठी अर्ज आले त्याबद्दलच आपण जाणून घेऊया. DT कॅटेगरीसाठी टोटल 4 घरे उपलब्ध होते आणि तिथे 3 अर्ज आलेले आहे. जनरल पब्लिकसाठी 114 घरे उपलब्ध होती आणि तिथे फक्त 33 अर्ज आलेले आहेत. बघा, NT कॅटेगरीसाठी इथे 3 घरे उपलब्ध होती आणि तिथे 3च अर्ज आलेले आहे. SC कॅटेगरीसाठी टोटल 25 घरे तिथे उपलब्ध होती आणि तिथे 10 अर्ज आलेले आहे. SG कॅटेगरीसाठी टोटल 11 घरे उपलब्ध होती आणि तिथे 6 अर्ज आलेले आहे. आणि ST कॅटेगरीसाठी टोटल 13 घरे उपलब्ध होते आणि तिथे 2 अर्ज आलेले आहे. आणि बाकीच्या ज्या काही कॅटेगरी आहे, CG, DF, ex serviceman, freedom fighter, journalist, artist, MP MLA, MHADA employee, त्यासाठी एकही अर्ज इथे आलेला नाही आहे. तर चला आपण पुढची स्कीमबद्दल बघूया. स्कीम क्रमांक 232, Mhada city, Subhash road, Nagpur. त्यासाठी टोटल 120 घरे उपलब्ध होती. मित्रांनो, प्रत्येक कॅटेगरीसाठी इथे घर उपलब्ध होतं. आपण बघूया किती टोटल किती अर्ज आलेले. बघा, इथे टोटल 120 घरे उपलब्ध होते आणि टोटल 58 अर्ज आलेले आहेत. चल तर बघा, आपण कॅटेगरीनुसार बघूया. बघा, CG DF कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेले नाही आहे. DT कॅटेगरीसाठी टोटल 2 घरे उपलब्ध होती, तिथे 2 अर्ज आलेले आहे. एक्स सर्व्हिसमनसाठी आणि फ्रीडम फायटरसाठी तिथे एकही अर्ज आलेला नाही. जनरल पब्लिकसाठी 64 घरे उपलब्ध होते आणि तिथे 37 अर्ज आलेले आहे. जर्नलिस्ट, आर्टिस्ट, MP MLA साठी एकही अर्ज आलेला नाही आहे. NT कॅटेगरीसाठी इथे 2 घरे उपलब्ध होते आणि त्यासाठी 3 अर्ज आलेले आहे. PH physical हँडिकॅपसाठी सुद्धा एकही अर्ज नाही आहे. SC कॅटेगरीसाठी टोटल 13 घरे उपलब्ध होते आणि तिथे 9 अर्ज आलेले आहे. आणि SG कॅटेगरीसाठी 6 घरे उपलब्ध होते, तिथे 4 अर्ज आलेले आहेत. आणि ST कॅटेगरीसाठी 7 घरे उपलब्ध होते, तिथे 3 अर्ज आलेले आहे. आणि म्हाडा एम्प्लॉईसाठी तिथे एकही अर्ज आलेला नाही आहे. अशा प्रकारे आपण स्कीमनुसार किती घरा म्हणजे किती अर्ज आलेले आहे हे बघितले. ह्या नागपूरच्या लॉटरीमध्ये मोस्टली असं आहे की ही लॉटरीचा ड्रॉ निघण्या अगोदरच खूप सारे विजेते आहे का, त्याचं कारण म्हणजे घरे जास्त उपलब्ध आहे आणि अर्ज कमी आलेले आहे. आपण काही कॅटेगरीमध्ये बघितले की घरे जास्त आहे आणि त्यासाठी अर्ज कमी आहे, त्यामुळे ते अगोदरच विजेते झालेले आहे लॉटरीचा ड्रॉ निघण्या अगोदर.
अशा प्रकारे मित्रांनो, टोटल इथे 195 अर्ज आलेले होते. त्याबद्दल सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. Thank you so much मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन अपडेटवर व्हिडिओ पण टाकणार आहे त्याचे अपडेट तुम्हाला लवकरच मिळेल. Thank you so much.